Navnath kathasar अध्याय तिसरा. मारुती व मच्छिंद्रनाथांची भेट. मच्छिंद्रनाथाचे श्रीराज्याकडे गमन. संत ग्रंथाचे प्रकाशन. machindranath पूर्वेकडच्या जगन्नाथ जगन्नाथादी तीर्थयात्रावरून सेतुबंध रामेश्वरास गेला. तेथे मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे तो आपणास राहण्याकरता दरडी उकरून गुहा करू लागला. हे मारुतीचे कृत्य पाहून मच्छिंद्रनाथास विस्मय वाटला. त्याने मारुतीला म्हटले की, मर्कटा, तू अगदीच मूर्ख आहेस. शरीराच्या संरक्षणाकरिता तू आता सोय करीत आहेस. अरे, पाऊस एकसारखा सपाटून पडत आहे. आता तुझे घर केव्हा तयार होईल? घरास आग लागल्यानंतर विहीर खणावयास लागेल. तत्पर पाऊस पडत असता तू आता घराची तजवीज करतो, हे काय? असे मारुतीला मच्छिंद्रनाथाने म्हटल्यानंतर तू असा चतुर दिसतोयस, तो कोण आहेस म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले. तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात असे त्याने उत्तर दिले. त्यावर तुला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात असे मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले. तेव्हा माझा शक्तिप्रताप पाहून लोक मला जती म्हणतात असे त्याने उत्तर दिले. त्यावेळेस मारुती म्हणाला, आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत होतो. असे असता तुम्ही एक नवीनच जती एकाएकी उत्पन्न झालात. पण आता हे कसेही असो, मी काही दिवस मारुतीच्या शेजारी राहतो. यास्तव आमच्या कलेचा हरा हजाराव हिस्सा आमच्या अंगी प्रयोगाने आलाय, तो मी या समयी तुला दाखवतो. त्या निवारण असे करावे ते तू मला दाखव, नाहीतर जती आहे नाव तू टाकून दे. याप्रमाणे मारुतीने मच्छिंद्रास किंचित लावून म्हटल्यानंतर त्याने उत्तर दिले की, तू मला कोणती कला दाखवीत आहेस ती दाखव, तिचे निवारण श्री गुरुनाथ करील. हे ऐकून मारुतीस अत्यंत राग आला. मग तो ला लागलीच उड्डाण घेऊन एकाएकी गेला आणि विशाल रूप धरून त्याने मच्छिंद्रनाथास न कळू देता अचानक त्यांच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले. ते आकाश मार्गाने ढगाप्रमाणे येत आहेत हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात आले. स्थिर स्थिर असे त्याने वारे प्रकर मंत्रशक्तीच्या योगाने ते पर्वत जगाच्या जागी आखडून ठेवले. पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नाथावर टाकीतच होता, पण त्याने त्या एकाच मंत्राच्या रागाने रागाने प्रलयाच्या अग्निप्रमाणे भडकून गेला व एक मोठा पर्वत मच्छिंद्रनाथाने पहिले. मग नाथाने समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून ते जोराने मारुतीच्या अंगावर शिंपडले आणि त्याला तेथल्या तेथे जशास तसं विखळून टाकिला. त्यावेळी त्याचे चलनवलन बंद झाले. मारुतीने वर हात करून मस्तकावर पर्वत धरून मारुतीस पोटाशी धरिले. नंतर त्यास या संकटातून सोडवण्याकरिता वायूने मच्छिंद्रनाथास विनंती केली. ती नाथाने मान्य करून पुन्हा उदक मंथन शिंपडले. तेणेकरून पर्वत जेथल्या तेथे गेला व मारुतीस पृथ्वी पूर्वस्थितीवर आला. नंतर मारुतीने जवळ जाऊन धन्य धन्य म्हणून नाथास शाबासकी दिली. इतक्यात वायूने मारुतीला म्हटले की, बाबा मारुती, तुझे या सिद्धीपुढे काही चालवायचे नाही. याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बळ करून टाकले आहे. याची शक्ती अघटित आहे. तू कदाचित मला असे म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्यांच्या मंत्राच्या सामर्थ्याची प्रौढी वर्णन करून दाखविता, तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोरावर सकल दैवत आपली ताबेदार करून टाकली आहेत, असे मारुतीने वरदान दिले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले की, मी जती या नावाने विख्यात होईल ते तर ठीकच आहे, पण माझ्या मनात एक शंका आली आहे, तिची आपण निवृत्ती करावी. ती कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारल्यास त्याने सांगितले की, तू त्रिकाळज्ञानी आहेस. असे असता माझ्याशी विनाकारण विना विदंडवाद कशासाठी केलास? तुझी माझी नाथाश्वत्था झाडा झाडाखाली पूर्वीच भेट झाली होती. त्यावेळेस साबरी विद्येचे मजकडून अवहित्य करून तू मला वरदान दिले आहेस. असे असता ह्या बेरकडा का उत्पन्न केलास? हे ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथाचे असे समाधान केले की, जेव्हा तू समुद्र स्नान करीत होतास त्यावेळेस मी तुला ओळखल्यावरून तुझ्याजवळ आलो. तू कवी नारायणाचा अवतार आहेस व मस्तीच्या पोटी जन्म घेतलास हे पक्के ठाऊक होते. परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नाथा नागास्तवाशाच्या वृक्षाखाली देवींनी जे अभिवचन तुला दिले त्या वरदाना वर प्रदानाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पाहावे. शिवाय यापुढे तुला आणखी पुष्कळ प्रसंगातून पार पाडायचे आहेत, म्हणून तू हिंमत करून पुढे कितपत टिकावे धरशील ह्याची आजमास मला अशा रीतीने पाहता आले. असं नंतर मारुती म्हणाला, तू आता येथून स्त्रीराज्यात आणि तेथे खुशाल ऐश आराम कर. तुझी भेट झाली आहे एक फारच चांगले आहे. तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरला जाईल. मग हे असे कोणते ओझे तुझवर पडले आहे? मच्छिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतीने मुळाक्षरापासून सर्व कच्चा मजकूर त्यांना सांगितला. मारुती म्हणाला, योगेश्वरा, लंकेच्या रावणास जीवे मारून भागचंद्र सीतेस रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येस येत असता तिच्या मनात आले की मारुती निश्चय रामाचा पक्का दास आहे. या स्तवन आपल्या हाताचे होईल इतके कल्याण करावे, म्हणजे याचे लग्न करून द्यावे, संत संपत्ती अनुकूल करून देऊन फिरविला. नंतर सीतामाता म्हणा मला म्हणाली, बा मारुती, तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस. तुझे एक तुझ्याजवळ मागणे माझी एक तुझ्याजवळ मागणे आहे. तू हे ते तू देखील फा तर फारच उत्तम होईल. मी सांगेन ते माझे वचन तू साहस करून करणार नाही.
अशा प्रकारचे सीतेने भाषण ऐकून मला संतोष वाटला. मग ते कोणते काम आहे असे मी तिला विचारले. परंतु मी आपले वचन दिल्या वाचून ती आपला हेतू मला कळविना. असे पाहून मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मान्य करण्याचे मनापासून कबूल केले. तेव्हा मी लग्न करून गृहस्थाश्रमात पसरावा आणि संसार करून सुख भोगावे असा भाव दाखवून तसे करण्याकरिता तिने मला भारी भीड घातली. तेव्हा मी महंत संकटात पडलो व खितवदन होऊन उगीच बस बसून राहिलो. तेव्हा तिने रागाने मजकडे पाहिले व मला सांगितले की, तू अगदी दिलदार होऊ नको. स्त्री राज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत, परंतु यातील मक्खी अशी आहे की तुला व मला चार चौकटीच जन्म घ्यावायचा असतो. मी व मी व रामाने नव्याण्णव्या वेळ घेतला. आपल्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुती दिल्या. असे अनुष्ठान तिने बारा वर्षापर्यंत केले. त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मांस संपले, तरीही तिचा निश्चय टळेना. असे पाहून मी तिला प्रसन्न झालो. त्यावेळी ती माझ्या पाया पडून मनोरथ पूर्ण करण्याकरिता विनंती करू लागली. तेव्हा तुझा कोणता हेतू आहे म्हणून मी तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली की, मारुती, तुझा भुभुकारापासून येथील सर्व स्त्रिया गर्भिणी राहतात. यास्तव तू येथील स्त्रियांचा प्राणनाथ ठरतोस, तेणेकरून सर्वांना सुख होते. परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रक्षत्र मैथुन करावे असे वाट असे आहे. ही माझी इच्छा तू पूर्ण कर. मैथुनाची पद्धत तिन्ही लोकात चालत असता तो प्रसंग आम्हा स्वप्नात सुद्धा नसावा अशी आमच्या कर्माची स्थिती आहे. तर तू ते सुख आम्हास प्रत्यक्ष दे, असं तिने आपला अभिप्राय मला सांगितला. नंतर मी तिला सांगितले की ब्रह्मचर्य व्रत मी कडक पाळती पाळतो असा माझा डंका सर्वत्र वाजत आहे. यास्तव ही गोष्ट माझ्याकडून घडवायची नाही. आता तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरिता machindranath येथे येईल. तो तुझ्या मुरणी नुरूत वाटेल, तो तुझ्या तपाची फुलप्राप्ती होईल. अशा युक्तीच्या मार्गाने तिने त्याचे या शांतवन केले. तो योग आज घडून आला, तर तू तिकडे जाऊन तिचे मनोरथ पूर्ण कर. मारुतीने असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की मी उद्धट आहे, म्हणून मला हे कार्य सांगून काय उपयोग आहे. माझ्या ब्रह्मचार्याचा मात्र अशाने समूळ नाश होईल व जगात दुर्लौकिक होईल. म्हणून हे कुकर्म मला सांगू नये. तशात स्त्रीरंगण हे अपकीर्तीचे भंडार होय, म्हणून ही गोष्ट करावी असे माझ्या मनात येत नाही. अशा प्रकारचे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून मारुतीने त्यास सांगितले की ही अनादिकालापासून सराटी चालत आली आहे. म्हणून भोग भोगल्यावर दोष नाही. जसे नव्याण्णव मारुती तसे नव्याण्णव machindranath असा क्रम चालत आला आहे. तुझ्या पोटी मीननाथ म्हणून पुत्र होईल. तू त्याची सूर्यासारखी कीर्ती प्रकट होईल, असे मारुतीने त्यास सांगून त्यांचे मन वळवून घेतले. पण मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन machindranath स्त्रीराज्यात जाण्याकरिता कबूल झाले व एकमेकांस नमस्कार करून ते दोघेजण मार्गस्थ झाले. अध्याय समाप्त.